नमस्कार, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण रानभाजी तांदूळजा कशी करायची हे पाहणार आहोत.
तर बघू शकता अशी असते ही रानभाजी तांदूळजा. तिचे देठ आहे ना ते लालसर असते गुलाबी रंगावर आणि पाने असे असतात, मोठे मोठे गोल गोल पाने असतात. आता ही भाजी स्वच्छ निवडून घ्यायची आहे. 2 ते 3 पाण्यामध्ये मोकळी ढाकळी अशी हिसळून घ्यायची आहे. त्याला मात्र असते ना, माती असते चिटकलेली, तर ती सगळी माती निघून जाते. आता ही भाजी ना आपली चांगली स्वच्छ धुवून झालेली आहे. सगळं पाणी काढून घ्यायचं आहे भाजीचं. खाली बघू शकता, खाली थोडी थोडीशी रेती राहते. आता इकडे कढईमध्ये गरम पाणी करायला ठेवलेलं आहे आणि जी भाजी धुतलेली होती ना आपण, ती यामध्ये वाफून घ्यायची आहे आपल्याला. आता वाफून झालेली आहे भाजी, बघू शकता इथे भाजी पण थोडी शिजलेली आहे. तर आता काय करायचं आहे, ही भाजी ना आपण काही चाळणी वगैरे असते ना पुरणाची चाळण, त्यावर अशी निथळून घेऊ शकतो किंवा मग गरम पाणी ओतून द्यायचं आणि मग ती भाजी ना अशी हातामध्ये पिळून घ्यायची. आपण असं जसं लाडू बांधतो ना त्या पद्धतीने असं दाबून दाबून त्यातलं पाणी काढायचं आहे. तर बघू शकता हे असं आपली भाजी निथळायला ठेवली ती मी आणि ते दाबून दाबून त्याचं पाणी करायचं. अशी लाडू जसं बांधतो ना तसं दाबून दाबून त्याचं गोळा तयार करून त्यातलं पाणी काढून घ्यायचं. एकदम कोरडी करायची आहे. बघू शकता सगळेचे सगळं ते पाणी असेल ना त्यामध्ये ते सगळं पाणी काढून टाकायचं आहे. आता असं गोळा तयार केलेला आहे, पाणी काढून घेतलेलं आहे त्या भाजीतलं. आता इथे केवढा मोठा लसूण आणि वाळलेल्या मिरच्या घेतलेल्या आहे मी आणि 2 कांदे कापून घेतलेले आहे, बारीक कापून घ्यायचे कांदे. आणि जे लाल मिरच्या होत्या आणि लसूण होता आणि त्याची ओबडधोबड अशी भरड वाटण करून घ्यायचं आहे. बघू शकता असं. आता इकडे मी ही भाजी तव्यावरच करणार आहे, तुम्हाला वाटलं तुम्ही कढईमध्ये करू शकता. थोडी भाजी आहे ना त्यामुळे मी तव्यावरच करणार आहे. आता तेल तापलेलं आहे ना, 1 चमचा तेल टाकलं होतं, तेल तापलं आहे, त्यात जिरे टाकले 1 चमचा जिरे. जिरे छान फुलू द्यायचे आहे. जिरे छान फुलले की त्यामध्ये आपण जे कांदे कापले होते ना 2 बारीक, ते टाकून द्यायचे आहे आणि चांगले गुलाबी रंगावर परतून घ्यायचे आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे, नाहीतर तो आहे ना दाताखाली टसटस लागतो. गॅस कमीच ठेवायचा आहे. आता कांदा परतला आहे ना, त्यामध्ये आपण मिरची आणि लसूणाचं जे वाटण केलं होतं ना ते टाकून द्यायचं आहे. खूप छान होती ही भाजी. लाल मिरचीच टाकायची, हिरव्या मिरच्या नाही टाकायच्या. हिरव्या मिरच्यांनी ना उगीर उगीर वास येतो त्याचा, उगरट वास येतो. आता मीठ टाकायचं 1 चमचा भर आणि मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. आणि जी भाजी आपण पिळून घेतलेली होती ना तर ती अशी मोकळी मोकळी करायची आहे.
मोकळी केल्यामुळे ना भाजी परतायच्या वेळेस ना त्यामध्ये गोळे नाही राहत आणि मसाला सगळीकडे लागला जातो आपला, चांगली परतली जाते आणि तव्यावर टाकून द्यायची आहे. आणि खूप अशी आयुर्वेदिक अशी भाजी आहे. या भाजीमध्ये ना लोह भरपूर प्रमाणात असते. ज्यांना एच बीचा प्रॉब्लेम असेल ना, HB कमी असेल ज्यांचा, तर त्यांनी ही भाजी हमखास खावी. बाजारात देखील विकत मिळते. आता पावसाळ्यात ज्या भाज्या आहे ना, भरपूर भाज्या उपलब्ध असतात, त्यापैकी लाल माठाची भाजी आणि तांदूळाची भाजी उपलब्ध असते. आता ही भाजी परतू परतू घ्यायची आहे तव्यावरती. गॅस कमी ठेवायचा आहे. आता जवळजवळ आपली भाजी झालेली आहे, बघू शकता इथे चांगली परतलेली आहे. सगळा मसाला एकजीव झालेला आहे आणि 4 ते 5 मिनिटात आपली भाजी तयार होते. ही भाजी आपण बाजरीची भाकर, चपाती, ज्वारीची भाकर त्यासोबत खूप छान लागते, एकदम एकच नंबर लागते. अशी भाजी आपल्या घरी करून बघा आणि रेसिपी कशी वाटली नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर का कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि आपले व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.